नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे झरे मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. काय झालं नक्की, काय घडलं त्या सेमीमध्ये, तर ते आपण जाणून घेऊया. तर भावांनो, आजचं मौजे झरे मैदान बऱ्याच टॉप टॉपच्या गाड्या आपल्याला गटालाच फॉल होताना दिसल्या, त्यामुळे बरीच कारणं येऊ लागलेली आहेत. पण आपला बकासूर गटपास झाला होता आणि सेमीसाठी पात्र झाला होता. सेमी क्रमांक तीनमध्ये तास चारवर आपला बकासूर आणि रुद्राची गाडी होती. पण जेव्हा तो सेमी सुटला तेव्हा त्या सेमीमध्ये बाजी मारली सो उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आणि मुरुमचा सुंदर यांनी बाजी मारलेली आहे आणि आपल्या बकासूर रुद्राची गाडी तीन नंबरला उतरली. त्याचं खरं कारण काय तुम्ही बघितलं असणार, गाडी दाबून पळत होती, स्पीडच नाही लागला. सुट्टीला जेव्हा गाडी सुटली होती तेव्हा अर्ध्या अंतरापर्यंत खूप दाबून पळत होती गाडी, त्यामुळे गाडीला स्पीडच नाही लागला. आणि त्या छकड्याचं देखील निरीक्षण करा, छकडा खूप मोठा वाटत आहे. छकडा तुम्ही व्यवस्थित बघा त्या व्हिडिओमध्ये, खूप मोठा वाटतोय आणि प्लस गाडी दाबून पळत होती, त्यामुळे हा पराभव झालेला आहे. गाडीला स्पीडच नाही लागलेला. खरं तर रुद्रा देखील एक टॉपचाच नंदी होता, बकासूर देखील टॉपचाच, पण गाडी दाबून गेली त्यामुळे स्पीडच नाही लागला, म्हणून हा पराभव झालेला आहे. पण कौतुक क- करावं तेवढं कमीच आहे. नेहमी गुलालात असतो तो उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन अर्जुन आणि मुरुमचा सुंदर गाडी फायनलला पात्र झाली, तीच खरी दावेदार आहे आज एक नंबर करण्यासाठी. तर असो असा कधी कधी होत असतो. काल देखील आपला बकासूरची गटालाच हार झाली होती गाडी फॉलमुळे, आज सेमीला हार झाली. त्याचं एकमेव कारण गाडी दाबून पळाली. लगातार दोन दिवस हार झाली, पण नक्कीच पुढच्या मैदानात आपला बकासूर कमबॅक करेल. धन्यवाद भावांनो.